Hi everyone, I am Tejas from TejasGothaFarm. नमस्कार, मी तेजस पाटील. ही माझी मम्मी पूनम पाटील. मम्मी आज रिलॅक्स झाल्या कारण ती गोट्यावर भैया ठेवल्या. मम्मी, भैया ठेवला आहे त्याचा कारण काय?
कारण का ठेवला असणार, तुला काय वाटते?
तुझ्या मनात काय तर असेल की.
न्यूली स्टार्ट करायचं आहे आपण नवीन आणि एक बिझनेस, कारण गोटा बिझनेस आपला सेट झालेलाच आहे आणि भैयाकडून काय काम करून घ्यायचं हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि का ठेवला आहे मी भैया हे लवकरच कळवण्यात येईल. जर तुमच्या काय डोक्यात आले असेल का भैया आम्ही ठेवलाय तर कमेंट कमेंटमध्ये सांगा की का ठेवला असेल आणि आम्ही बिझनेस नवीन का स्टार्ट करणार आहे, जो की लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांसाठी असेल, जो दुग्ध व्यवसायातूनच.
तर कमेंट करा.
कोण जास्त कमेंट करेल आणि ज्याचं जास्त कमेंटमध्ये अचूक उत्तर असेल त्यांना काय Tejas तेजसकडून gift.
Shout out, shout out, shout out, shout out.
हा काय? <laughs>